आपण पाहत आहात live Maharashtra police times.
Manthan welfare foundation अहिल्यानगरच्या वतीने बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा दोन हजार पंचवीस राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय धाराशिव लातूर गुणवंत धारक विद्यार्थी पारितोषिक वितरण समारंभ गौहर हसन, सहाय्यक पोलीस अधीक्षक धाराशिव यांच्या उपस्थितीत, तसेच तृप्ती अंधारे, शिक्षणाधिकारी नियोजन, जिल्हा परिषद लातूर, विनोद जाधव, गटविकास अधिकारी कळंब, गोकुळ भराडिया, नायब तहसीलदार कळंब, किशोर माळी, पोलीस उपनिरीक्षक ढोकी, डॉक्टर नरेंद्र काळे, दंतरोगतज्ञ अंबेजोगाई, भागवतराव गव्हाणे, महाराष्ट्र राज्य आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार प्राप्त, स्वामी विवेकानंद प्राथमिक विद्यालय लातूर, जी एस पी एम कॅम्पचे मुख्याध्यापक गोविंद शिंदे, उपमुख्याध्यापक तुकाराम एलाले, वेदे वर्षा, श्रीमती लोंढे मॅडम यांची उपस्थिती होती. कार्यक्रम धाराशिव जिल्ह्यातील कळंब येथे साई मंगल कार्यालयात मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला मोठ्या या प्रसंगी मंथन वेलफेअर फाउंडेशन अहिल्यानगरचे संचालक नरसाळे सर यांनी विद्यार्थी आणि पालकांना मार्गदर्शन केले. ते बोलताना म्हणाले, मंथन वेलफेअर फाउंडेशनचा उद्देशच हा आहे की हे युग स्पर्धेचे असून जास्तीत जास्त महाराष्ट्रातून क्लास वन अधिकारी घडवायचे आहेत, म्हणून आम्ही पहिलीपासून शाळेत नाही तर घरोघर मंथन स्पर्धा परीक्षा पोहोचवली आहे.